श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. मीन गुरु करणे तेही अवधारा लक्षणे, रसनेचे नि लोलुप्यपणे जीवे प्राणे जातसे. आता मी माशाला गुरु केला, त्याची लक्षणे ऐक. तो केवल रसना लोलूप होऊन जीवाला आणि प्राणाला मुकतो. अर्थसंग्रहे जीव घातू, स्त्रिया आसक्ती अधपातू, रसना लोलुप्ये पावे मृत्यू, विविध घातू जीवासी. द्रव्यसंचयाने जीवाचा घात होतो, स्त्रीसंगाने अधपात होतो, जिव्हा लोलुपतेने मृत्यू ओढवतो, असे जीवाला तीन प्रकारचे घात आहेत. ज्यासी रसना लोलुप्यता गाढी, त्यांसी अनर्थुची जोडे जोडी, दुःखाच्या भोगवी कोडी, रसना गोडी बाधक. ज्याच्या जिभेला रसाची चटक लागली आहे तो अनर्थात पडतो आणि कोट्यावधी दुःखे भोगतो, अशी रसनेची गोडी बाधक आहे. रसना आमिषाची गोडी, लोलुप्ये मीनू गिळी उंडी, सवेची गळू टाळू फोडी, मग चरफडी अडकलिया. जिभेला आमिषाची गोडी लागल्यामुळे मासा गळाला लावलेला मासाचा गोळा गिळतो, लगेच गळ त्याची टाळू फोडतो आणि त्यात अडकल्यावर तो तडफडू लागतो. पाहता रस उत्तम दिसत, भीतरी रोगांचे गळ गुप्त, रस आसक्ती जे सेवित, ते चडफडीत भवरोगे. तसेच वरून पाहू गेल्यास रस मोठे उत्तम दिसतात, पण त्यांच्यामध्ये रोगमुक्ती गुप्त गळ असतात आणि जे आसक्तीने रसाचे सेवन करतात ते भवरोगाने तडफडतात. गळी अडकला जो मासा, तो जिता न मरे चरफडी जैसा, तेवी रोगू लागल्या माणसा, दुःख दुर्दशा भोगित.
घशात गळ अडकलेला मासा धड जिवंत ना धड मेलेला अशा स्थितीत जसा तडफडतो, तसाच रोगी मनुष्य क्लेश भोगीत असतो. जो रसना लोलुप्ये प्रमादी, त्यासी कैची सुबुद्धी, जन्म मरणे निरवधी, भोगी त्रिशुद्धी रसदोषे. ज्याला रसना लोलुप्याचा दोष जडला आहे त्याला सुबुद्धी कोठून होणार? जिव्हेच्या अधीन होऊन तो अनंत जन्ममरण परंपरा भोगीत असतो. रस सेविलियासाठी भोगवी जन्मांचिया कोटी, हे न घडे म्हणसी पोटी, राया ते गोठी परियेसी. अहो, पण केवळ रसासक्तीने कोट्यावधी जन्म काही घ्यावे लागत नसतील असे जर म्हणशील तर हे राजा ऐक. इंद्रियांची सजीवता ते रसने आधीन सर्वथा, रसनाद्वारे रस घेता उन्मत्तता इंद्रिया. इंद्रियांचे जीवित केवळ रसनेच्या स्वाधीन आहे. रसनेच्या द्वारा रससेवन केल्यास इंद्रियाला बळ येते. मातली जे इंद्रिय सत्ता, ते नेऊन घाली अधपाता, रसना न जिणता सर्वथा, भवव्यथा चुकेना. आणि इंद्रिये प्रमत्त झाली म्हणजे ती अधपात करतात. रसनेला जिंकल्या वाचून भवव्याधी कधीच चुकत नाही. आहारे वीण देह न चले, सेविल्या इंद्रिय वर्गू खवळे, रसना जयाचे मूळ कळे, तै दुःखे सकळे मावळती. आहारा वाचून शरीर चालत नाही. तो करावा तर इंद्रिये प्रबल होतात. तेव्हा जिव्हेला कसे जिंकावे हे समजले की सर्व दुःखांचा लय होतो. आहार वर्जुनी साधक, इतर इंद्रिये जिंतिली देख, तव तव रसना वाढे अधिक, ते अजिंक्य न जिंकवे. साधक आहार सोडून इतर इंद्रियांना जो जो जिंकू पाहतो तो तो रसना अधिकच बळावते. ती इतकी अजिंक्य आहे की तिला जिंकताच येत नाही. इंद्रियांसी आहाराचे बळ, ती निरहारे झाली विकळ, तव तव रसना वाढे प्रबळ, रसनेचे बळ निरन्ने.
इतर इंद्रियांना आहाराचे बळ आहे, पण निराहाराने ती जशी जशी दुर्बल होतात तशी तशी रसना जास्त जास्त प्रबल होते. अन्न न मिळाल्यामुळे रसनेचे बळ वाढते. निरन्ने इंद्रिये जिंतिली, ती जिंतिली हे मिथ्या बोली. अन्न घेतांची सरसावली, सावध जाहली निजकर्मी. निराहाराने इंद्रिये जिंकली ही समजूत खोटी आहे, कारण अन्न ग्रहण करताच त्यांना शक्ती येते आणि ती पुन्हा आपापल्या कार्यात प्रवृत्त होतात. जव रसना नाही जिंकिली, तव जितेंद्रिय मिथ्या बोली. जैसाचार रसना जिंकिली, तै वाट मोडिली विषयांची. जोपर्यंत रसनेला जिंकले नाही तोपर्यंत जितेंद्रिय म्हणवून घेणे व्यर्थ आहे. रसना जिंकली की खरोखर विषयांचा मार्गच खुंटतो. विषया आतील गोडपण, रसनेयातील जाणपण, दोहींसी ऐक्या केल्या जाण, रसना संपूर्ण जिंतिली. विषयांची गोडी आणि रसनेची जाणीव या दोहोंचे एकीकरण झाले की रसना जिंकली असे जाण. सर्व गोडियांचे गोड आहे, ते गोडीस जो लागला राहे, त्यासीची रसना वश्य होये, रस अपाये न बाधिती. सर्व माधुर्याचेही जे माधुर्य त्याची गोडी ज्याला कळली त्याला रसना ताब्यात ठेवता येते. रसना जिताचे वाधावणे, तेणे ब्रह्मसायुज्यी पडे ठाणे, सोहळा परमानंदे भोगणे, रसना जेणे जिंतिली. रसनेला जिंकल्याची द्वाही फिरवली म्हणजे सायुज्य ब्रह्माची प्राप्ती होते. ज्याने रसना जिंकली असेल त्यानेच परमानंदाचा सोहळा भोगावा. श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.